मित्रांनो, एक करोड रुपये किमतीचं सोनं विदाऊट Income Proof काही लोक बाळगत आहेत आणि टॅक्स डिपार्टमेंट त्यांना काहीच बोलू शकत नाही, कारण आता हे लीगल आहे. नियमानुसार एक विवाहित महिला स्वतःबरोबर पाचशे ग्रॅम सोनं बाळगू शकते, एक अविवाहित महिला स्वतःबरोबर दोनशे पन्नास ग्रॅम सोनं बाळगू शकते आणि एक पुरुष स्वतःबरोबर शंभर ग्रॅम सोनं बाळगू शकतो, तेही विदाऊट Income Proof. आणि या सोन्याची किंमत एक करोड रुपये किमतीपेक्षा जास्त रुपये होते, हे लक्षात ठेवा. आणि यापेक्षा जास्त सोनं जर तुम्हाला बाळगायचं असेल तर तुम्हाला त्याबरोबर काही डॉक्युमेंट्स ठेवावे लागतात, जसे की त्या सोन्याचं परचेस रिसिप्ट, त्याचबरोबर इनहेरिटन्स रेकॉर्ड आणि टॅक्स रिटर्न्स. हे सगळे डॉक्युमेंट्स असल्यावर असं सिद्ध होतं की तुम्ही डिक्लेअर्ड इन्कममधून हे सोनं परचेस केलेलं आहे. मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा व असेच महत्त्वाचे व्हिडिओ इथून पुढेही पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.